हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
भारतामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम कोण करणार आहे? तर भारतामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम बौद्ध लोक करणार आहेत. आणि म्हणून बौद्ध लोकांना पहिले हे धर्माचं प्रशिक्षण देणं फार गरजेचं आहे. जर तुम्हाला विचारलं बाबासाहेबांनी धम्माची काय व्याख्या केली, तुम्हाला सांगता आलं पाहिजे धम्म म्हणजे काय? नीती. अरे तुम्ही नीतीने वागता का? जर तुम्ही नीतीने वागत असाल तर तुमच्यामध्ये धम्म आहे, भगवान बुद्धाचा धम्म. नीती म्हणजे धम्म आणि धम्म
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
धम्मकाया मिशन जे आज आपण म्हणतो ते पूर्वी धम्मकाया फाउंडेशन या नावाने मध्य प्रदेश येथील सांची या स्तूपाला साक्ष ठेवून स्थापन झालेली संघटना आहे. आणि आज त्या धम्मकाया फाउंडेशन या संस्थेचं नाव बदलून आम्ही त्याचं नाव धम्मकाया मिशन असं केलेलं आहे. ही संघटना भारतातल्या बौद्ध लोकांना बौद्ध धर्माचं प्रशिक्षण देण्याचं काम करते. कारण भारतामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम कोण करणार आहे? तर भारतामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम बौद्ध लोक करणार आहेत. आणि म्हणून बौद्ध लोकांना पहिले हे धर्माचं प्रशिक्षण देणं फार गरजेचं आहे. त्यांना भगवान बुद्धाचा धम्म याबद्दल जर विचारणा केली तर त्यांना काय माहिती आहे? जर असं आपण विचारलं की बाबा तुम्ही बौद्ध आहात, तुम्ही बौद्ध आहात तर तुम्हाला भगवान बुद्धाच्या धम्माविषयी काय माहिती आहे? काय भगवान बुद्धाने किती उपदेश केले सांगा बरं. भगवान बुद्धाने किती उपदेश केले? तुम्हाला आश्चर्य वाटेल ऐकून की भगवान बुद्धाने एकूण ब्याऐंशी हजार उपदेश केले. किती? ब्याऐंशी हजार. आता बौद्ध या नात्याने आपल्याला माहिती पाहिजे की ब्याऐंशी हजार उपदेश एवढे भगवान बुद्धाने केले, त्यामधले बौद्ध आपण जर स्वतःला म्हणून घेत असू तर आपले किती उपदेश भगवंताचे आपल्याला माहिती आहे. बौद्ध म्हणून उपदेश आपल्याला माहिती पाहिजे. ब्याऐंशी हजार सोडून द्या, पण किती माहिती आहे?
आणि म्हणून ज्यांच्यावरती जबाबदारी आहे भारत बौद्धमय करण्याची, त्या लोकांनी हे उपदेश कमीत कमी काही ठराविक उपदेश तरी त्यांनी जाणले पाहिजे. आणि बाबासाहेबांना असं वाटलं की हे उपदेश माझे एवढे लोक, अज्ञानी लोक, त्यांना हे उपदेश कसे कळतील, त्यांना काय सांगू मी बुद्धाचा धम्म काय. आणि म्हणून बाबासाहेब श्रीलंकेला गेले मंत्री असताना, तेव्हा बौद्ध धर्म घेतलेला नव्हता. बाबासाहेब मंत्री असताना श्रीलंकेला गेले, सतरा दिवस बाबासाहेब श्रीलंकेला राहिले, मंत्री माणूस सतरा दिवस. आणि सतरा दिवस बाबासाहेबांनी तिथे धम्माचा अभ्यास केला. आणि हे जे लग्न आपले बौद्धाचार्य लावतात, ज्या गाथा आपल्या घराच्या पूजेला घेतल्या जातात, लग्नाच्या विधी घेतल्या जातात, माणूस मेल्यानंतर त्याच्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाला ज्या विधी घेतल्या जातात, साखरपुड्याच्या कार्यक्रमाला ज्या विधी घेतल्या जातात, अशा ज्या काही विधी घेतल्या जातात, या विधी बाबासाहेबांनी श्रीलंकेतून आपल्यासाठी आणल्या. की कमीत कमी ही एकोणतीस छोटी मोठी सूक्त ही आपल्या बौद्ध बांधवांना पहिल्यांदा माहिती पाहिजे. आणि मग बाबासाहेब म्हणाले की मी तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा, भगवान बुद्धाच्या मार्गाने जा. मी भगवान बुद्धावरती संशोधन केलेलं नाही, मी भगवान बुद्धाचा काय आहे एक सेवक आहे, मी भगवान बुद्धाच्या धम्माचा प्रचारक आहे, अशी भूमिका बाबासाहेबांनी मांडली. आणि ते काम आपल्यावर सोडलं की आपण बौद्धांनी भगवान बुद्धाच्या धम्माचा अभ्यास केला पाहिजे. आणि दुःखद घटना ही आहे, दुःखद बाब ही आहे की आपल्या बौद्ध मंडळींनी बौद्ध धर्माचा अभ्यास केलेला नाही. हे ठामपणे सांगतो, गेला इतक्या वर्ष आम्ही धम्माचा प्रचार करतो. एक उदाहरण देतो, एक उदाहरण त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल. आपले नव्वद टक्के नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी जेव्हा विहारात जातात तेव्हा ते कधीही स्वतःहून पुढे येऊन पंचांग प्रणाम करत नाही. पहिले ते बघतात खुर्ची कुठे. बघा तुम्ही, तुमचा अनुभव जास्त आहे. विचार करा, एक बौद्ध माणूस जेव्हा एखादा अन्य धर्माचा माणूस जेव्हा त्याच्या मंदिरात जातो, त्याच्या चर्चमध्ये जातो, त्याच्या दर्ग्यामध्ये जातो, तेव्हा तो काय करतो? काय करतो पहिले? यावरून तुमच्या लक्षात येईल की आपल्या समाजामध्ये बौद्ध धर्मामध्ये किती अज्ञान आहे. जेव्हा बाबासाहेबांना विचारलं की तुमचं या बौद्ध धर्मामध्ये काय मत आहे, या धर्माबद्दल तुमचं काय दृष्टिकोन काय, तेव्हा बाबासाहेबांनी एक सुंदर उत्तर दिलेलं आपल्याला दिसतं, अतिशय सुंदर उत्तर आहे. बाबासाहेब म्हणतात, तुम्हाला माहित नसेल मी मुळात धार्मिक व्यक्ती आहे. काय म्हणतात बाबासाहेब? त्या व्यक्तीला म्हणतात मी मुळात कोण आहे? मी अतिशय धार्मिक आहे. आपल्या माणसांनी, आपल्या समाजातल्या लोकांनी स्वतःला विचारावं, काय ते धार्मिक आहेत का? आहेत? त्याचं उत्तर सुद्धा काय आहे? नाहीये. आपल्या समाजातला माणूस धार्मिक नाहीये. ज्याचं आंदोलन आपण चालवतो, ज्याच्या नावाने जय जयकार करतो, तो व्यक्ती काय म्हणतोय? मुळात मी कोण आहे? मी कुठला राजनीतिक नाहीये, मी कुठला सामाजिक कार्यकर्ता नाहीये, मी कुठला सेवक नाहीये, मी मुळात कोण आहे? धार्मिक आहे. तुम्ही असं म्हणू शकता का? आपल्या समाजातले लोक म्हणू शकतो, कुठला नेता म्हणू शकतो का की धार्मिक आहे म्हणून? नाही म्हणता येत त्याला, कारण तो नाहीये धार्मिक, त्याला धर्मच माहित नाही. त्याला बुद्धाला वंदन करायचं म्हणजे काय करायचं हे त्याला माहित नाहीये. तुम्हाला आश्चर्य वाटेल, भगवान बुद्धाला वंदन करण्याची एक पद्धत आहे. असं तुम्ही वंदन करता ते वंदन भगवान बुद्धांना वंदन होत नाही. भगवान बुद्धाला वंदन करण्याची एक पद्धत आहे, एक अट आहे, एक कंडिशन आहे की भगवान बुद्धाला कसं वंदन करायचं. तर ते वंदन एक वाक्य आहे त्याचं, इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया बुद्धं पूजेमी, असं वाक्य आहे. ऐकलं असेल तुम्ही, बरोबर? म्हणजे भगवान बुद्धाला कसं वंदन करायचं याची व्याख्या भगवंतांनी केली. भगवंत म्हणतात की जर कुठल्या बुद्धाला तुम्हाला वंदन करायचं असेल, मग ते बुद्ध पूर्वीचे असो, ते वर्तमानातले असो किंवा येणारे बुद्ध असो, कुणीही बुद्ध असो तिन्ही काळातले, त्या बुद्धांना जर तुम्हाला वंदन करायचं असेल तर ते वंदन कसं करायचं? इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया बुद्धं पूजेमी. धम्माला वंदन कसं करायचं? इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया धम्मं पूजेमी. आणि संघाला वंदन कसं करायचं? म्हणजे इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया संघं पूजेमी. म्हणजे दोन्ही बाजूला जर तुम्ही पाहिलं तर बुद्धाला वंदन करताना काय म्हणायचं? धम्मानुधम्म पटिपत्तिया, धम्मानुधम्म पटिपत्तिया, आणि शेवटला पण धम्मानुधम्म पटिपत्ती. म्हणजे बुद्धाला वंदन करण्याची जी अट आहे ती ही आहे की जर तुम्ही भगवान बुद्धाला वंदन करत असाल तर ते वंदन कसं करायचं? इमाय, या पद्धतीने करायचं. इमाय धम्मा अनुधम्म. काय शब्द आहे? धम्म आणि अनुधम्म. म्हणजे धम्म आणि अनुधम्म पटिपत्तिया म्हणजे चालू धम्मावरती आणि अनुधम्मावरती चालून तुम्हाला वंदन करायचंय, असं वंदन स्वीकारलं जातं. नुसतं तुम्ही पंचांग प्रणाम कराल ते वंदन बुद्धाला मान्य नाहीये. बुद्ध धर्मामध्ये वंदन ग्राह्य धरलं जात नाही. एखादा माणूस बदमाशी करत असेल, लबाडी करत असेल, एखादा माणूस दारू पित असेल, धिंगाणा करत असेल, तो समाजामध्ये भांडण लावायचं काम करत असेल आणि असा माणूस जर वंदन करत असेल तर ते वंदन भगवान बुद्धाला मान्य नाही. कारण भगवान बुद्धाला वंदन करून काय भगवान बुद्ध तुम्हाला पावणार नाही. लक्षात घ्या, हे प्रशिक्षण का आम्ही लावलंय? यासाठी लावलंय की आता जाऊ दे, आपले टाळके गेले, आता आपली लाकडं गेली, पण येणाऱ्या पिढीला तरी हा धर्म आपण सांगायला पाहिजे. काय देणार आपण वारसा? अरे येणाऱ्या पिढीला आपण घरदारं करून ठेवली, सगळी त्यांची व्यवस्था करून ठेवली, फ्लॅट एकाचे दोन दोन पोराचे दोन फ्लॅट घेऊन ठेवले, बाबा तुला त्रास नको परत, त्याची सगळी व्यवस्था. तुम्ही आजारी पडणार म्हणून त्या पॉलिसी काढून ठेवल्या, तुमच्या बँकेमध्ये बॅलन्स ठेवला, आजारी पडल्यावर पोराबाळांना त्रास नको म्हणून सगळी व्यवस्था. अरे पण माणूस म्हणून जर तुम्हाला काय पाहिजे असेल, माणूस म्हणून त्या पोराचं जे मन आहे ते सुसंस्कृत झालं पाहिजे. त्या मनामध्ये त्या मनामध्ये सुखाचा झरा व्हायला पाहिजे, ते मन सुखी असलं पाहिजे. तो मुलगा भविष्यात सुखी राहील का याची गॅरंटी तुम्ही देऊ शकत नाही. याची जर गॅरंटी तुम्हाला द्यायची असेल तुमच्या मुलाबाळांना तर तुम्हाला हा धर्म त्यांना काय करावा लागेल, योग्य पद्धतीने सांगावा लागेल. बरोबर आहे का? विचारतो असं की अज्ञान इतक्या वर्षाचं, सिक्स्टी नाईन इयर, एकोणसाठ वर्ष झाली आपल्याला. किती वर्ष झाली? एकोणसाठ वर्ष. या एकोणसाठ वर्षामध्ये आपल्या समाजातल्या लोकांच्या वंदना पाठ नाहीयेत. त्या गावामधल्या पाचवीच्या सहावीच्या जन्मलेल्या पोराला जर तुम्ही जाऊन भेटा, त्याला विचारा, बाबा तुला गणपतीची आरती येते का? येते का नाही? गावातल्या पोरांना, आता आपण गावातले लोक आहोत, गावामध्ये गणपती आल्यावरती आपण लहानपणी जायचो प्रसाद खायला, जात होतो आपण सगळे लोक. आणि मग ते गणपतीची आरती सगळे पोरं लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या पाठ आहे, आहेत की नाही? अरे मग तुम्ही बौद्ध आहात, आपण बौद्ध आहोत, आपल्या भगवान बुद्धाच्या आरत्या पाठ आहेत का? आहेत नाही? इतकी वर्ष झाली मी सांगतो, मी अभ्यास कोणाच्या पाठ नाही. कोणी पंचशील म्हटलं तर म्हटलं, कोणी धम्मपालन गाथा म्हटली तर म्हटली, बाकी मग सगळं. आणि जे आहेत ज्यांना पाठ आहेत त्यांच्या नव्वद टक्के चुकीचे आहेत. आता या मुलीच्या लग्नाला आम्ही गेलो होतो, हे पंडित मामाची पोरगी, तिच्या लग्नाला बौद्धाचार्य आला. तो बौद्धाचार्य नव्वद टक्के गाथा चुकीच्या बोलत होता. विचार करा बरं. अरे लता मंगेशकरचं गाणी जर गायलं आपण, ते तुझं रेकॉर्ड असेल जाऊन बघ, त्याला दाखव पाली भाषेत गायलं तू काय बोललाय. अरे तू पाली भाषेत काय लिहिलंय, तू काय बोलतोय? नाशिकला मी एका सभेमध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमात गेलो, तो बौद्धाचार्य बोलतोय चुकीचं, बोलतोय चुकीचं, मला राहावे ना, मी त्याला बोलवला, खाली बोलून घेतला. म्हणलं तुम्ही सगळ्या गाथा चुकीच्या बोलले. तो चिडला, म्हणतो तुला माहित नाही एवढ्या वर्षी बौद्धाचार्य एवढ्या गाथा पाठ, एवढ्या वर्षी एवढी रट लावली, अतिशय सुरात आणि ती गाण्याच्या पद्धतीने. आणि मग त्याला खाली बोलून घेतला, त्याला विचारलं तुमच्या गाथा चुकी नाही म्हणतो, मला दाखवा चुकीच्या. म्हटलं ही जी मुलगी आहे ना ती माझ्या नात्यातली आहे, हे जे व्हिडिओ कॅसेट आहे ती मला बघायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही म्हणू शकत नाही चुकीचं म्हणताय म्हणून, हे रेकॉर्डेड आहे. जाऊन आपल्या मुलाबाळांची लग्नाच्या कॅसेट बघा, त्या बौद्धाचार्याला बोलवा आणि त्याला पाली भाषा दाखवा. बाबा रे काय करतोय तू, काय बोलतोय? नुसतं एखादं लता मंगेशकरचं गाणं जरी चुकीचं ऐकायला तरी आपण किती अरे काय चुकीचं बोललं, चुकीचं बोललं, चुकीचं बोललं, सूर लागला नाही, हे नाही असं म्हणतो आपण. अशा पद्धतीने आपल्या लोकांनी हा धर्म समजून घेणं फार आवश्यक बाब आहे, खूप महत्वाची गोष्ट आहे. ही का महत्वाची गोष्ट आहे? ही तुमच्यासाठी नाही म्हणते मी, आपल्यासाठी नाही म्हणते मी. अरे येणाऱ्या पिढीला काय सांगणार तुम्ही? येणाऱ्या पिढीला काय तुम्ही संस्कार दिले? काय संस्कार दिले? बाबा रे आम्ही बौद्ध आहोत, आपल्या बौद्धांमध्ये अशा परंपरा असतात, आहेत का आपल्या अशा परंपरा? सांगा बघू, तुम्ही सांगू शकता का तुम्ही? बौद्धांच्या काय परंपरा आहेत? बौद्ध माणसाने काय करायचं वर्षभर, त्याचे काय काय प्रोग्राम आहेत? बौद्ध म्हणून त्याचे धार्मिक संस्कार काय आहेत? बौद्ध म्हणून त्याचे धार्मिक कर्मकांड काय आहेत की नाही? धार्मिक संस्कार आहेत की नाही? काही कल्पना नाही आपल्याला. आणि म्हणून अशा शिबिरामधून आम्ही पाच लोकांची अपेक्षा करू. किती लोक? गायकवाड सर नाराज होऊ नका, ते म्हणाले खूप लोक येतील सर, नाही पाच लोक आम्हाला पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपल्याला योग्य प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि समाजामध्ये आपल्याला या चर्चा घडवून आणल्या पाहिजे. समाजातले जे दोष आहेत, समाजातल्या ज्या उणीवा आहेत, त्या उणीवा आपण आपल्या लोकांबरोबर त्या उणीवांची चर्चा केली पाहिजे. अशा पद्धतीच्या शिबिरामधून या पद्धतीचा मेसेज आपण समाजातल्या लोकांना देत असतो. आणि म्हणून जेव्हा घनसावंत सर म्हणाले मी तुम्हाला बुद्ध म्हणजे काय सांगतो, तुम्ही विचारा कोणाला गावात जाऊन, अहो बुद्ध म्हणजे काय हो, तर आपल्याला उत्तर येतं बुद्ध म्हणजे ज्ञानी माणूस, बरोबर? एवढं उत्तर बुद्ध म्हणजे ज्ञानी माणूस. अजून काय? बुद्ध म्हणजे प्रज्ञा प्राप्त केलेला म्हणजे बुद्ध, प्रज्ञावान म्हणजे बुद्ध. बरं, प्रज्ञा म्हणजे काय? ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित नाही. बौद्ध म्हणून, धम्माचे प्रचारक म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. यासाठी बुद्ध म्हणजे काय? बुद्ध कुठला व्यक्ती नसतो. जो जो कोणी व्यक्ती आपल्यातले दोष, आपल्यातल्या उणीवा काढून टाकतो, तो व्यक्ती काय होतो? बुद्ध होतो. अशा पद्धतीने ज्याला ज्याला बुद्धत्व प्राप्त होतं त्याला काय म्हणतात? निब्बाण प्राप्त झालं. काय म्हणतात? एखादा माणूस बुद्ध झाला म्हणजे काय झाला? तर म्हणतात त्याला निब्बाण प्राप्त झालं. आणि त्या निब्बाण या शब्दातच लिहिलेलं आहे, नि अधिक वान, म्हणजे ज्याने आपली तृष्णा काय केली? वान म्हणजे तृष्णा, ज्याने आपली तृष्णा नष्ट केली, वान मी केलं, नष्ट केलं. निब्बाण, नि आणि वान, ज्याने आपली तृष्णा काय केली? या शरीरामध्ये जी तृष्णा आहे ती काय केली? संपून टाकली. असा व्यक्ती बुद्ध आहे. आणि आता जो माझा विषय आहे, धम्म म्हणजे काय? कशाला धम्म म्हणायचं? धम्माच्या एकूण चारशे व्याख्या आहेत. किती आहेत? ज्याला तुम्ही म्हणताय धम्म धम्म धम्म, याच्या एकूण व्याख्या किती आहे? फोर हंड्रेड, चारशे व्याख्या आहेत. विचार करा, चारशे व्याख्या भगवान बुद्धांनी त्या धम्माची व्याख्या केली. भगवान बुद्ध म्हणतात धारे तेती धम्म, अशी भगवंतानी व्याख्या केली. तुम्हाला जर कोणी विचारलं, अरे तुम्ही धम्म धम्म म्हणताय, धम्माची व्याख्या काय? काय भगवंतानी धम्माची व्याख्या केली? शॉर्ट मध्ये भगवान बुद्ध म्हणतात धारे तेती धम्म, ज्याने धारण केलेला आहे तो काय त्याचा धर्म आहे, धम्म आहे. पाली भाषेमध्ये धम्म, मराठीमध्ये धर्म. ज्याने धारण केलाय, समजा झाड झाड झाडाचा धर्म काय? झाडाचा धर्म काय? सावली देणं. अजून कार्बन डायऑक्साईड काय करतो? तो शोषून घेतो आणि आपल्याला काय देतो? ऑक्सिजन देतो. हे झाडाचं काय आहे? धर्म. झाडाने हा धर्म धारण केलेला आहे, याला म्हणतात धम्म. अशी भगवान बुद्धांनी व्याख्या केली धम्माची. ज्याने धारण केलंय तो धम्म, धारे तेती धम्म, धम्माची व्याख्या. आपल्याला समजण्यासाठी आपल्या लोकांनी काय केलं? धम्म म्हणजे विचारधारा. भगवान बुद्धाचे विचार म्हणजे धम्म. आणि भगवान बुद्ध काय म्हणतात? जो तुम्ही धारण करता, एखादा माणूस वेडासारखा वागत असेल, त्याचा वेड्याचा धर्म.
आपण बोलतो हा वेड्याच्या धर्माचा, हा वेडा आहे. तर धर्म नावाचा जो शब्द आहे किंवा धम्म नावाचा जो शब्द आहे तो या अर्थाने धारण करतो, जो गुण धारण करेल तो वाईट असो किंवा चांगला गुण असो, दोन्ही गोष्टीला काय म्हणतात? धर्म असे म्हणतात. आणि बाबासाहेब म्हणतात what is Dhamma? Dhamma is a nothing but is a morality and morality is Dhamma. Dhamma म्हणजे नीती आणि नीती म्हणजे धम्म, अशी कुणी व्याख्या केली? बाबासाहेब. जर तुम्हाला विचारलं बाबासाहेबांनी धम्माची काय व्याख्या केली तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे धम्म म्हणजे काय? नीती. अरे तुम्ही नीतीने वागता का? जर तुम्ही नीतीने वागत असाल तर तुमच्यामध्ये धम्म आहे. भगवान बुद्धाचा धम्म. नीती म्हणजे धम्म आणि धम्म म्हणजे काय? नीती. म्हणजे धम्माचं दुसरं नाव बाबासाहेबांनी काय ठेवलं? नीतीने वागायला. आपण खेड्यातले लोक आहोत, आपल्याकडे आपल्या परिसरामध्ये बोललं जातं, अरे बाबा जरा नीतीने वाग बोलतो आपण, मुलाबाळांना बोलत होतो. आता ते शब्द कमी झाले. पूर्वी सहज लोक बोलले जायचे, हे बाबा जरा नीतीने वाग, काय बेशिस्त वागतो, नीतीने वाग म्हणजे धम्माने वाग. अशा प्रकारे बाबासाहेबांनी धम्माची व्याख्या केली. आणि हा धम्म पाली भाषेमध्ये या धम्माची विस्तृत व्याख्या भगवान बुद्धांनी केली, जी आपण नेहमी घेतो. मग भगवान बुद्धाचा धम्म कसा आहे, त्याची काय व्याख्या आहे? तर भगवान बुद्धाने धम्म या शब्दाची व्याख्या केली. भगवान बुद्ध म्हणतात इतिपि सो सॉरी स्वाखातो भगवता धम्म. काय पहिली पहिलं काय म्हटलं? स्वाखातो भगवता धम्मो असा शब्द आहे. भगवान बुद्धाचा धम्म कसा आहे? तर भगवान बुद्धाचा धम्म सुवाख्यात आहे. स्वाखातो, सुवाख्यात म्हणजे कसा? पाली भाषेमध्ये स्वाखात म्हणजे सुवाख्यात, सुवाख्यात म्हणजे कसा आहे? तर तो नव अंगाने परिपूर्ण आहे. म्हणजे भगवान बुद्धाला जेव्हा विचारलं गेलं, भगवान बुद्ध म्हणतात की धम्म कसा सांगायचा, तर भगवान बुद्धांनी पहिला उपदेश केला भिक्षूंना, कसा धम्म सांगायचा? तर एक आपण नेहमी ऐकत आलो, एकच शब्द ऐकला आपण, तो तुम्हालाही माहिती आहे, पुढचा आपल्याला माहित नाही काय. हम्म? तर तो काय? चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ता हिताय देव मनुष्यानं देशते भिक्खवे धम्म आदि कल्याणं मज्ज कल्याणं पर्यवसानं कल्याणं स अर्थं स व्यंजनं. कसा द्या? देशते भिक्खवे धम्म स अर्थं स व्यंजनं.
आणि केवळ परिपूर्ण धम्मचर्य ब्रह्मचर्य प्रकाशित. कसा सांगा भिक्षून धम्म? अर्थासहित, व्याकरणासहित, व्याकरणासहित सांगा. नुसता असं सांगू नका, अशा बड्या बड्या गोष्टी मागून मांडू नका. तर तो कसा सांगा भिक्षूनो? अर्थासहित, व्याख्येसहित सांगा, व्याकरणासहित सांगा. सअर्थम सव्यंजनम असा तो धम्म सांगा. आणि म्हणून धम्म किती अंगाने परिपूर्ण आहे? नऊ अंगाने परिपूर्ण आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.